माझं solapur न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
गणेशोत्सवाला आता 7 सप्टेंबरपासून सुरुवात होत असून गणेशोत्सव मंडळांना उत्सवाचा परवानगा ऑनलाईन मिळणार आहे. त्यासाठी प्रत्येक पोलीस ठाण्यामध्ये एक खिडकी योजना राबविणार असल्याची माहिती पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी दिली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार राज्यातील गणेशोत्सव मंडळांना एक खिडकी योजनेतून ऑनलाईन परवाना दिला जाणार आहे. मात्र मंडळांच्या अध्यक्षांसह प्रमुख पदाधिकाऱ्यांचा शहरातील त्या त्या पोलीस ठाण्यामध्ये जावे लागणार आहेत. मंडळाचे पदाधिकारी नेमके कोण याची माहिती संबंधित पोलीस ठाण्यातील प्रभारी अधिकाऱ्यांना व्हावी हा त्यामागचा हेतू असून शहर पोलीस आयुक्तालयामध्ये 29 ऑगस्ट रोजी शांतता कमिटीची बैठक होणार आहे. पारंपरिक वाद्याला पसंती देऊन मंडळांनी डीजेमुक्त मिरवणुका काढाव्यात यासाठी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी सर्वांना आवाहन केले आहे. मंडळांनी सार्वजनिक रस्त्यावर अडथळा होणार नाही असा मंडप टाकावा, लाईट कनेक्शन अधिकृत असावे, अग्निशामक विभागाच्या सूचनांचे पालन करावे, गणपतींच्या मूर्तींसमोर स्वयंसेवक नेमावेत तसेच सामाजिक उपक्रम राबवावेत असे आवाहन पोलिसांनी केले आहे.
माझं solapur news या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.